इथं झाला आज स्वयंपाक सगळा. आज ही शिवच्या पप्पांना शनिवार. मग आजीनं काय काय बनवलंय आता 4 दिवस आजीकडे रुटीन.
बोल की काहीतरी, इकडं व्हिडिओ तिकडं कुठं बघती.
कुकरमध्ये भात आहे, वांग्याची भाजी केली, भाकरी केल्या, कारण आज स्वयंपाक का लवकर केला.
आजीनं आमच्या किती मिनिटात एका किती सांगितलं बघा.
हा मग पटापटच सांगायचं.
गाडीला आमच्या स्पीडच नसतं,
वांग्याची भाजी
स्पीड जास्त असतं नसतंच म्हणते मी. आमच्या आजीनं मिनिटातच विषय संपवला.
नाही संपला.
त्यात काय आहे?
तर ही वांग्याची भाजी केली, पातळ लागते त्याला म्हणून.
वांग्याची भाजी, ह्या कुकरमध्ये भात आहे आणि आज बाजरीच्या भाकरी आहेत.
आणि ह्यात भात आहे.
आज जरा घर सारावलंय, छान वाटते का नाही? काल लय कसं तरी दिसत होतं.
हा घर सार आणि घर सारावलं म्हणजे.
स्वयंपाक पण लवकर झालाय आज.
आणि मेन म्हणजे आज व्हिडिओ काढायचं सांगायचं म्हणजे आपले
दीदी
आज व्हिडिओ काढायला लय आनंद होतोय दीदीला.
1000 सबस्क्राईब.
आता दोन आपलं थोडक्यावालं 1-2 सबस्क्राईब कमी आहेत, तेवढं झालं ना मग आपलं 1000 सबस्क्रायबर नक्की पूर्ण होत्याला. आज दीदी लय आनंदी, मी पण लय आनंदी, तुमच्या आशीर्वादामुळे सगळं झालंय. लय दिवसाच्या अपेक्षेनंतर झालं पण असत्याला.
तुम्ही व्हिडिओ बघत असाल तेव्हा तर 1000 झालं पण असतं.
जाऊ द्या, मरू द्या, नशिबात असतं तेवढं भेटतं, तवाच भेटतं. आपलं मॉनिटायझेशन झालं तर ही गोष्ट 1000 सबस्क्रायबर झालं ही गोष्ट आमच्यासाठी लय मोठी आहे. आणि अजून पण आम्हाला आता तास व्हायला पाहिजे ते.
होतेल की
आपलं तास भरलं ना मग नाही काय टेन्शन.
तास पण भरते.
तास भरलं की मग झालं. मग मॉनिटायझेशन एकदा झाल्यावर काय नाही टेन्शन. एवढी मेहनत घेतल्यासारखं मॉनिटायझेशन व्हायला पाहिजे.
दीदी आज गाडी शिकाय गेलती, तिला विचारायला दीदीला.
हां, दीदी आज गाडी शिकाय गेलती. आता दीदीचा इंटरव्ह्यू घेऊ. काय झालं का दीदी?
हा तिची एंट्री घ्या जरा.
अगं काय झालं माहिती का,
मी बाथरूमला गेलती तवर दीदी गेली पप्पाला घेऊन पळून माझ्या भीतीनं, मी लावत नाही म्हणून.
पप्पा मागं बसलेला, पप्पा मागं बसलेलं हिथनं मला आली, पप्पांनी सोडलं आणि मग मी चालवली बरोबर, घेरबीर टाकलं आणि आम्ही फार लयच अख्खी रोडने मी चालवले.
आता
आणि तिकडे गेलो बरं का, नुसतं ते भांग भांग केलं मी. आणि मग तिकडे गेलो का आम्ही, आणि तिकडे गेलो आम्ही आणि मग पप्पा उतरलो, दादाला उतरवलो आणि मलाच म्हणलं टाक पुढचा गेर आणि टाक मागचा गेर.
रेस वाढवली बांग बांग, तिला ते पण कळाना.
आता
आता हिला गेरच कळा नाही, हिला डायरेक्ट आईच येईना, ABCD येईना, तर तिला अक्षरच लिहायला लावली.
आणि
हिला गेर कळाना, खिक कळाना.
आणि पप्पा आणि दादा उतरले आणि मला म्हणले टाक, म्हणलं मला भीती वाटते बाबा, म्हणले टाक काय नाही होत, मी मागं ओढून धरले जी टाकलं फार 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 अख्खे पुढंच गेले, पप्पा चप्पलच निघली.
<laughs> जोकच झाला. पप्पा चप्पल निघस तर आता मोटरसायकल कुठं रेस वाढवल्या गेर टाकल्यावर थांबत असते काय?
एक चप्पल त्या भिताडा एक
<laughs> मग काय झालं पुढं?
वैतागले पप्पा.
माग माग पळत होता.
<laughs> मग काय,
बंद करायचे मी मला कळालं.
मग काय केलं ग?
मग काय नाही, जागा उभा केली मग पप्पा मागणं.
पण कस काय वर राहिली उभा गाडी, ही मोठी आहे ना.
नाही मग सोडलं मी ती रिस्क केली.
बघा आता मैत्रिणी, तू म्हणता येड्यांची जत्रा यांची. ती गेली पप्पांना घेऊन गाडी शिकायला.
मी रेस केलेली ना.
स्प्लेंडर गाडी आहे आमच्याकडं, मोटरसायकल. आता हिचं जीव एवढूसा कुंबडीवाणी, आत्ताशी नववीला शिकत्यात पोरं, पण तोल पण सावरता आला हिला.
तिला
मेन गाडीची रेस म्हणजे काय कळत नाही, गेअर म्हणजे काय कळत नाही. पप्पा मला गाडी शिकायची, पप्पा मला गाडी. गेली पप्पांना घेऊन आणि पप्पांना पण हुशारी केली. शिव शिव गेलता मागं बसून, शिवला खाली उतरावलं, पप्पा खाली उतरलं आणि तिच्या हातात दिली गाडी.
त्यांना उतरवलं.
आणि तिला म्हणलं मार्किक, ती म्हणली मला भ्या वाटतंय. मग तिला एक चांगला एक फटका दिला आणि मार्किक.
किक मारली. नाही, तसं नाही झालं.
मग
किक मारायला लागली, मी किक मारली, पुढचं मागचं दाबतं ते बी दाबलं आणि मला काय माहित पुढचं मागचं दाबलं रेस नाही करायची, हळूहळू चालते. बांग केस केली. पण नाही, गाडी येत होती, पप्पांनी धरलं मागं ओढून आणि पप्पांची चप्पल गेली फार तिकडं आणि एक चप्पल फार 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 फार.
पप्पा बी घाबरले सगळे.
मग असले तारा बाई. आणि किती 5-10 मिनिटच मी गेली तिकडे बाथरूमला. आमचं बाथरूम लांब आहे ना, तिथंच थांबली होती जरा.
आणि मग काय झालं माहितीये का?
एक जण आलती, त्याच्याबरोबर बोलत होती. तवर तर इकडे ह्या गेली पण माझ्या बिन माहितीनं पळून. ह्यांना वाटलं हिला काय कळते. मी हाका मारते ना, नको नको.
आणि मग
दिदीला लय हाऊस गाडी शिकायची, मला लय भीती वाटते.
बांग बांग केलं आणि पप्पा आले मागणं, मस्त पैकी दोन पेढे दिले खायला आणि आलो घरी निघून.
हां, मग चांगलं दोन पेढं म्हणजे दोन धपकं वडल्या. ती म्हणती दोन पेढं दिलं खायला, दोन धपकं वडलं तिला चांगलं. मग पण काय गरजच नाही ना एवढं लहान
मला काहीच नाही वाटलं.
तिला लय दिवसापासून छंद आहे गाडी शिकायची.
वयात एवढा कारभार. मग मी पण ना तुम्हाला सांगते माझा अनुभव. आमच्या इथं एका म्हणजे म्हातारा आजोबा येतात.
आता मी धरते कॅमेरा.
म्हातारा, अगं माझ्या तोंडावर अंधार येतो, इकडं बसली. म्हातारा आजोबा येतात आमच्या इथं बसायला यायचं, आमच्या वडिलांबरोबर गप्पा माराय. मी असं नववी दहावीच्या मापात. आणि त्यांची गाडी कसली लुना गाडी होती. आणि मी काय करायची, ती झेप्या नादावलं की तवर लुना गाडी घ्यायची आणि निघायची चालवायला. मला पण नव्हतं माहीत, पण ऐकून होती की लुना असती ना, तिला अशी मूठ पिळली की पळती. मी डायरेक्ट मूठ जी पिळली ना, हा की घरातली माझ्या मागच पळत होती. तर दारातच रोड आहे ना, आमचं घर एकंटी असल्यामुळं दिसायचं आई वडिलांच्या इकडं. आणि अख्खी पात्यात माग, अगं सोड सोड सोड. मला वाटायचं उडी मारावं तर हातपाय तुटल, करायचं तरी काय आता, हे पळालंय तर खरं, थांबवायचं कसं काय? कशाचं काय बाय, सगळी मागं पळत्यात, सोड अगं सोड, रेस सोड, रेस कमी कर कमी कर. मी डायरेक्ट कमीच केली, ती जाग्यावरच उभं राहिले बाय. म्हणलं परत नाही ह्याच्या वाटत आहे. तेव्हापासून मी अजिबात गाडीला हात नाही लावत कसल्याच. असे चालवायला मग परत 2-3 वेळा अशी हळूहळू चालवल्यावर थोडीफार जमली मला वाटलं, पण नाही बाई.
नाही, मी लय बांक्यास रेस केली, गेले असते वाड्यातच, बरं झालं ओढून धरलं.
आणि मग हो का असला अनुभव असतो गाडीचा. आता आज दीदीचा पहिला इंटरव्ह्यू झालाय बरं का गाडीचा.
नाही, दुसरा पहिल्यांदा गेले नाही, तार होती आडवी, नाही तर लय पुढे गेले असते.
हां, मग पोरांना असं वाटतं, ती म्हणते डायरेक्ट गाडी पडल म्हणून मला तुम्ही शिकवत नाही, असं तुला वाटतंय का नाही?
मोठे तार.
पण गाडी पडली तरी नीट करता येईल आणि हातपाय मोडल्यावर काय परिस्थिती होईल तुला?
मग पायच पोचत नाहीत अजून अख्खं. गाडीचा कुठं विषय.
दीदीला एकतर भरती व्हायचं आहे पोलीसमध्ये आणि त्याला खून जरी असले तरी घेत नाहीत शरीरावर.
मग नाही ते उद्योग आपण करायचाच नाही. आपण मुलींनाच गाड्या कसल्या असतात, स्कूटी गाडी असती ती लाईटवरची चार्जिंगवरची गाडी घेऊ तू मोठी झाल्यावर बाहेर शाळेला जाऊन येऊन करायचं म्हणल्यावर एसट्याही नाहीत ना आमच्या इथं, चालत लांब जावं लागतं.
त्याला काय होतंय, पोरी हे पण गाडी चालवत्यात.
पण दहावी झाल्यावर तिला म्हणलं तुला स्कूटी घेऊ लाईटवरची आपली चार्जिंगची, ती हलकी पण राहते ना आणि पेट्रोलवरची स्कूटी जड असते. तसली स्कूटी घेऊन आपलं तर हळूहळू शिकली तो 4-8 दिवस तरी मधून शाळेत वरवंडला जायला काही लांब नाही. डांबरीला निघायचंच नाही आपलं, एवढ्या पुन्हा हवे वाहतो ना आमच्या इथून तिथं मेन रोड आहे.
अष्टविनायक.
आणि मग आणि दारात अष्टविनायक रोड आहे.
तिला वाटलं
अष्टविनायक.
आणि मग तुम्हीच सांगा बरं, हे धोकादायक आहे का नाही? आणि पोरींना आत्ताच्या सांगून कुठल्या गोष्टी कळतच नाही, त्यांना प्रत्येक गोष्टी सहजच वाटते.
अशी भार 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 माझं धगधगच व्हायला लागलं. म्हणलं कुठून मला बुद्धी सुटली ना आली इकडं.
ती पप्पांना गाडी उगाच घरी आणली, तुला घेऊन यायला लावाय पाहिजे होती. इथली अशी सहज बसली ना तरी गाडीचं स्टँड काढून ऍक्टिव्ह मध्ये बस, तिला वाटतं सोपंच आहे.
हा.
ती गाडी पडली तर चांगल्या गड्या माणसांना
आणि वळवता येते,
तिला कळ असेल ना कशी.
पण उचलू शकत नाही.
वळवता येते पण चालू चालू पण करता येते मला.
मग नेताच येत नाही, मग नेऊन बघायची आता एक दिवस एकटीनच.
हो. नाही थांब. हा, मग नेणार मी.
तो का अजून बी नाही जोर गेला, नेणार मी. आजीला तर लय हसा येते नातीचं. हा, 5-10 मिनिटं घरी नसलं तरी काहीतरी कुटाणा करून ठेवते.
नाही मला तर मी तर किती दिवस झालं म्हणलं.
मी मला उचलता नव्हती येत.
आणि शिवराजला तर अजिबात भीतीच कळत नाही काय असते ती. आणि मग शिवराज हसतोय, ही जी झाली फजिती, शिव लागला.
मला उचलता नव्हती येत, उचलायला शिकले, किक मारायला शिकले, ती पुढं माग करायला शिकली, चालवायला काय वेळ लागला.
मग मैत्रिणींनो आता तुम्हीच सांगा,
शिकणार मी.
होय.
तुमच्या तुमच्या जरी मोठी मुलं मुली असतील तरी ती कधी शिकल्यात ती नक्की कमेंट करून सांगा, कितवीत असताना शिकल्यात.
दुसऱ्या वेळेस.
मग दीदीचा अनुभव ऐका आणि माझा पण ऐका. मग आमचा अनुभव ऐकून कसं दहावी झाल्याशिवाय तुला गाडीच नाही शिकवणार आम्ही.
शिकणार मी. मी नवीतच शिकणार. मी शिकणार. तू अशी लांब गेलो कुठं नेणार.
हां, आणि आजीला पण शिकायची गाडी आता.
नाही बाया.
<laughs>
आता कुठं शिकायचं वय आहे का ग?
अनुभव ऐकून आजीची जिरली.
सायकल नाही का गाडीच.
आमची आजी पण लय डेंजर आहे. आजी अजून झाडावं म्हटलं तरी चढती, तिचं आई शरीर लुकतो कर सुरू सुरू चढती.
अगं मग आता ती पेरूचं झाड काय लय मोठं असतं होय.
हा, तरी आमची आजी चढती त्याच्यावर पेरू पेरू काढायला.
पेरू.
हा हा हा, मग तसंच आहे बघा.
हा काल का परवाच काढला पण ती किडकाच निघाला.
अशी आमच्यात नाही विचित्र.
आणि ती जाऊन जात लय लोकांना.
आणि मी तर नाही इतकी भीती ना प्रत्येक गोष्टीला, मी लय बाई भिवून आहे. कुठं हात पाय मोडला
मला नाही भीती बाया.
मला नंतर ना भीती वाटली, मला लय सोपं वाटलं.
आपल्याला.
आणि
मैत्रिणीनो तुम्ही विचार करा, आपल्याला जर साधा थंडी ताप आला तरी आपले एक दिवस झोपून राहण्यासारखी परिस्थिती नाही. आणि आजीवाने झाडाव, दिदीवाने गाडीव असं पडून आपलं कोण करणार आहे?
अगं मला असं मग मी हळूहळू चालवते, मला असं वाटलं मी हवेतच उडावलेलं, भंक्याच रेस केली, म्हणलं जाईल चांगली पुढं, नाही तर मग फार फार गाडी वडली पुढं.
हा,
मला सवय.
अशी अशी आमच्या गाडीची आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
आणि आपले 1000 सबस्क्राईब झाले.
आमचे आज 1000 सबस्क्रायबर सकाळपर्यंत तरी दोनच कमी आहेत, आता तुमच्या आशीर्वादानं पूर्ण होत आल्यात. असाच सपोर्ट करा, असंच भरपूर प्रेम द्या आम्हाला, तुमचा आशीर्वाद राहू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.
तुम्ही नवीन कोण असाल तर नक्की सबस्क्राईब करा,
आणि कमेंट करून सांगा दीदीचा अनुभव आजचा गाडीचा कसा आहे ती.
कमेंट करून सांगा आमचा अनुभव.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.